बातमी सांगलीमधून. उपोषणकर्ते तुकाराम बाबांची प्रकृती खालावली, वैद्यकीय उपचार घेण्यास नकार, विविध राजकीय पक्षांनी दिला पाठिंबा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना त्यांच्या कार्यरत शासकीय आस्थापनेमध्येच कायमस्वरूपी रोजगार प्रदान करावा यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समितीच्या वतीने सोमवार दिनांक चार रोजी चौथ्या दिवशीही बेमुदत उपोषण सुरूच होते. महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समिती पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली येथील स्टेशन चौकात उपोषण सुरू आहे. दरम्यान उपोषणाच्या चौथ्या दिवशी उपोषणकर्ते तुकाराम बाबा महाराज यांची प्रकृती खालावली होती. त्यांच्यावर उपचार करण्यासाठी वैद्यकीय पथक तैनात होते. मात्र तुकाराम बाबा महाराज यांनी उपचार घेण्यास नकार देत आपले बेमुदत उपोषण सुरूच ठेवले आहे. या उपोषणात सांगली, कोल्हापूर, जालना, अकोला, अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, नाशिक, गडचिरोली आदी जिल्ह्यासह मराठवाडा आणि विदर्भातील प्रशिक्षणार्थी सहभागी झाले आहेत. उपोषणाच्या चौथ्या दिवशी शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकर माने, डी पी I जतचे अविनाश वाघमारे, रिपाई आठवले गटाचे संजय कांबळे यांनी तुकाराम बाबा महाराज यांना भेटून त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना त्यांच्या कार्यरत आस्थापनेत नेमणूक ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा, रुजू दिनांकापासून वय ग्राह्य धरावे, सध्या देण्यात येणारेच वेतन देण्यात यावे आदी मागण्यांसाठी येथील स्टेशन चौकात हे आंदोलन सुरू आहे.